गुलबर्गा कर्नाटक येथील रहिवासी असलेल्या स्वर्गीय अर्जुनराव बुधवानी व चंद्राबाई बुधवानी यांच्या स्मरणार्थ बुधवानी कुटुंबियांनी तुळजाभवानी मंदिर संस्थानला इलेक्ट्रिक व्हीलचेअर अर्पण केली. देशभरातून दररोज हजारो भाविक तुळजाभवानी देवीच्या दर्शनासाठी येत असतात. त्यामध्ये अनेक वयोवृद्ध, शारीरिकदृष्ट्या अपंग व्यक्तींचा समावेश असतो. या भाविकांना मंदिराच्या पायऱ्या चढणं उतरणं कठीण जातं. त्यामुळे त्यांच्या सोयीसाठी बुधवानी कुटुंबियांकडून इलेक्ट्रिक व्हीलचेअर अर्पण करण्यात आली. ही इलेक्ट्रिक व्हीलचेअर वृद्ध व अपंग भाविकांसाठी उपयुक्त ठरणार असून दर्शनासाठी येणाऱ्या वृद्ध व अपंग भाविकांना याचा लाभ मिळेल. या सेवाभावासाठी मंदिर संस्थानच्या वतीनं बुधवानी कुटुंबाचा सत्कार करण्यात आला. यावेळी जनसंपर्क अधिकारी दिनेश निकवाडे, स्वच्छता निरीक्षक उमेश गुंजाळ, सुरेश घुले, मनोज घोडगे, सहाय्यक स्वच्छता निरीक्षक सुमित रघुजीवार, अक्षय साळुंके, दयानंद जोगदंड, सुरक्षा निरीक्षक ऋषिकेश पाटील, स्वच्छता पर्यवेक्षक प्रदीप सुरवसे, संगणक अभियंता सुधीर कदम, शुभम वायकोस तसेच मंदिर संस्थानचे इतर कर्मचारी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 Taas, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.